आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नवापूर पोलीस ठाण्यात गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांसाठी एक महत्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती बैठकीत उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन आणि पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी काही महत्वाचे नियम आणि सूचना दिल्या या सूचनांमध्ये खालील बाबींचा समावेश आहे प्रत्येक गणेश मंडळाने त्यांच्या मंडपात सीसीटीव्ही कॅमेरे बसविणे अनिवार्य आहे रात्रीच्या वेळी मंडपात एक व्यक्ती नेमून गर्दीचे योग्य व्यवस्थापन करावे विसर्जन मिरवणुकीसाठी वापरण्यात येणारा गुलाल तपासणी करून चांगल्या दर्जाचा खरेदी करावा महिलांच्या सुरक्षेसाठी विसर्जन मिरवणुकीत महिला पोलिसांची नेमणूक केली जाईल मिरवणुकीत पारंपरिक वाजंत्र्यांचा वापर करावा प्रशासनाने निश्चित केलेल्या मार्गानेच विसर्जन मिरवणूक काढणे बंधनकारक आहे कोणत्याही परिस्थितीत मिरवणुकीचा मार्ग बदलला जाणार नाही नंदुरबार जिल्हाधिकारी मॅडम यांच्याकडून लवकरच जाहीर होणारे अतिरिक्त नियम सर्व मंडळांना कळवले जातील बैठकीत पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी सर्व गणेश मंडळांच्या अध्यक्षांना आणि कार्यकर्त्यांना आवाहन केले की त्यांनी या सर्व नियमांचे पालन करून गणेशोत्सव शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने साजरा करावा ब्युरो रिपोर्ट वादविवाद न्यूज संपादक दर्शन ढोले नवापूर तुम्ही आम्ही म्हणणार नाही तुम्हाला की मिरवणूक थांबा मिरवणूक थांबा असं आम्ही कधीच म्हणणार नाही पण तुम्हाला ते स्पीकर ते बंद करावं लागतील तुम्हाला त्या त्यावेळेला ते बंधन तुम्हाला पत्ता राहणार आहे तर त्या पुढे गेलं तर मग पुढे काही दिवस बारा वाजता बंदच करून जातो विसर्जन त्या दिवशी ते बंद नाही पडावं लागेल आणि महत्वाचं आलं तुम्हाला एक माझ्या कानावर आलं होत ज्या वेळेला वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम किंवा वेगवेगळे काही कार्यक्रम आपल्या गणपतीच्या निमित्ताने आपल्या मधल्या दिवसांमध्ये सुरु असतात आपल्याकडे त्याच्यामध्ये सुद्धा वाद्य जे वाजवले जातात तुमचा कार्यक्रम थांबवायला आम्ही म्हणणार नाही तुमचा कार्यक्रम रात्री बारा वाजे पण करा एक वाजेपर्यंत करा परंतु जो स्पीकर किंवा जे वाद्य आहेत ते तुम्हाला त्या दहा वाजेला किंवा बारा वाजेच्या युनिट मध्ये आपल्याला त्या दिवशी ते बंद करावं लागतं बंद बऱ्याचदा अशा तसंच मी मागच्या वर्षी आले होते असं मी ऐकलं माहिती आहे की जे काही कार्यक्रम चालतात त्याच्यामध्ये मग ते काहीतरी वाद्य वाजवले जातात आणि ते वाद्य उशिरा पण ते ते कॉल करावं लागतात आणि तुम्ही म्हणता की साहेब आम्हाला तुम्ही सण साजरा करू देत नाही आम्ही सण साजरा करायचा याच्यात नाही परंतु ते वाद्याचा जो नियम आहे दहा वैसे तो पळावा लागेल आपल्याला तर हे फक्त बघा झाले किंवा आक्षेपार्ह वगैरे आपल्या गणपती मंडळात लागू नये याची काळजी सर्वांनी द्या कोणत्याही इतर कोणत्याही इतर व्यक्तीच्या भावना याच्या माध्यमातून दुखावल्या जाणार नाही याच्यासाठी जे आक्षेपार देखावे आणि आक्षेपारा जे बॅनर्स वगैरे ते लावून आता ग्रोफ आणि बॅनर्सचा विषय असा आहे की आता तुम्हाला माहितीच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आता निवडणूक आहेत आणि प्रत्येक जण मला वाटत नाही इथे खूप मॅच्युअर सर्व आहेत म्हणजे राजकीय पुढारी असतील पदाधिकारी असतील मंडळाचे लोक असतील किंवा ज्यांना कोणा सक्षम होणार खूप मॅच्युअर आहे त्यामुळे ही अर्चन मला नाही वाटत ये हो ये की येईल आप परंतु आपलं सांगायचं काम आहे तुम्हाला तर तेवढं फक्त आमचे या छोटे मोठे पॉईंट होते जे मी तुम्हाला सांगितले बाकी तुमच्या कोणी काही विषय येतील तर आपण चर्चा करू यापूर्वी सुद्धा आता जसं पाटील साहेबांनी सांगितलं की यापूर्वी आपल्या बैठका तुमच्या झालेल्याच आहेत सूचना तुम्हाला नवीन नाही आहे पण तरी सुद्धा त्या आमच्याकडनं सांगणं वारंवार त्यांच्याबद्दल चर्चा होणं हे गरजेचं असतं सर्वप्रथम एक विषय महत्त्वाचा आहे यावर्षी माननीय एस पी साहेबांच्या संकल्पनेतनं जे काही गाईडलाईन शासनाकडनं आलेले आहेत त्या गाईडलाईनचं जे पालन करतील किंवा वरिष्ठ कार्यालयाकडनं कर त्या सूचना आलेल्या आहेत जसे की स्वयंसेवक नेम तो मुद्दा आता साहेबांकडून तो समजा काम झाले असेल पण तो खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आपल्या मंडळाच्या मूर्तीच्या संरक्षणासाठी दिवसा आणि रात्री तुमचे स्वयंसेवक असणं गरजेचं आहे ही संपूर्ण जबाबदारी मंडळाची आहे त्या ठिकाणी आमचे लोक म्हणजे आपले अंमलदार वेळोवेळी भेट देतील आणि त्यांचे फोटो घेतले जातात ते फोटो वरिष्ठ कार्यालयाला पाठवण्याबद्दल साहेबांच्या सूचना तर ते तुम्ही प्रामुख्याने काय करा की जसं आमच्याकडे ड्युटी चार्ट तयार होतो ना तसं तुम्ही दिवसा कोण राहील आणि रात्री कोण राहील याचा चार्ट बनवता आणि त्यांच्या ड्युट्याला हवा तसंच आपण मूर्तीच्या ठिकाणी पूजा अर्चा करतो आरती केल्यानंतर ती वात असते ती वात एखाद्या वेळेस उंदीर घेऊन त्याला ते खायला पाहिजे तर ते पेंडावला लागले तर त्याच्याने आग लागू शकते किंवा नैवेद्य दाखवलेलं असतं मग कुत्रा मांजर ते खायला येतं आणि मग कुठेतरी गोष्टीवर काहीतरी विटंबना होऊ शकतो तर ह्या प्रकार टाळण्यासाठी तिथे अहोरात्र म्हणजे दिवस आणि रात्री तुमचे स्वयंसेवक असणं गरजेचं आहे त्याला दहा मार्क दिलेले आहेत साहेब त्याच्यानंतर आता जसं मंड या महिलांच्या सुरक्षेचा विषय घालून टाका खूप महत्त्वाचा विषय त्याच्यासाठी आम्ही उपाययोजना करू आमचे ज्या महिला अंमलदार असतील किंवा साध्या पथकातले जे कर्मचारी फक्त त्यांना तेच काम आम्ही देणार आहे त्यांच्यावर लक्ष ठेवतील कोणी आगोपना केलं की तिथे त्याला आमच्या पद्धतीने त्याला काय करायचं ते करून टाकूया पण एक तुमची जबाबदारी सामाजिक कर जबाबदारी म्हणून मंडळाच्या ठिकाणी महिला आणि पुरुषांच्या दर्शनाची लेल वेगवेगळी करा तिथं बॅरिकेडिंग करा म्हणजे महिला भाविक ज्या भगिनी असतील सुद्धा व्यवस्थित दर्शन घेऊ शकतील आणि पुरुषांनाही ते सोयी आणि सी सी टी व्ही त्याच्यासाठी सुद्धा मार्क आहे डायरेक्ट वीस मार्क साहेबांनी शंभर टक्के वीस मार्क फक्त तुम्ही जर मंडळाला सी सी टी व्ही लावले तर त्याच्यासाठी ठेवलं हे कशासाठी सांगतो सगळ्यांचं गुणांकन झाल्यानंतर आय जी साहेब किंवा माननीय एस पी साहेबांच्या असते तुम्हाला ट्रॉफी म्हणा बक्षीस परशिस, परशिसुद्धापर्यंत कार्यक्रम घेऊन दुण येणार दुण म्हणजे त्यासाठी प्रत्येक मंडळाने तो चांगल्या प्रकारे हा उत्सव किंवा हा सण साजरा करण्याचा प्रयत्न करा गुलाल कमी उधळा जसं सांगितलं की गुलाल काही प्वर येतच नाही त्याच्यामध्ये एवढं केमिकल आणि एवढं कंटॅमिनेशन असतं की त्याचे स्किन डिसिजेस किंवा आपल्याला रेस्पिरेटरी सिस्टम जे आहे ना श्वासोश्वास न देखील ते पूर्ण तीन चार दिवस ते लालच ट्रॅकमध्ये गेलेला असतो किंवा डोळ्यांना इजा होतो ते आता खूप गांभीर्याने विचारला असं गणपती बाप्पा काही म्हणत नाही तुम्ही शंभर थैला तिथे डोळाला टाका तो पैसा वाचून आता मी येताना खांबला सांगलो अभिषेक तिथे शिवपुत्र गणेश मंडळाने परवा आम्ही मिटिंग घेऊन त्यांना एक सहज आव्हान केलं त्यांनी मिरवणूक रद्द करून आणि जो गर्गमी झाली त्याच्यात काही खर्च कपात करून त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलला आर ओ सिस्टीम अत्यंत दिले आहेत त्यांनी तर खरोखर असे काहीतरी समाज उपयोगी काहीतरी कार्यक्रम आपण राबवायला पाहिजे फक्त डी जे लावणे गुलाल उधळणे आणि तिथे गणपती बाप्पा समोर डान्स करणे आपण डान्ससुद्धा काही भावगीतांवर डान्स करत नाही आपल्याला माहिती आहे कोणते गाणे गाणी वाजत तर कृपा करून आपण जसं गणपती बाप्पाला आराध्य दैवत मानतो कुठलंही शुभ कार्य करायचं असेल लग्न करायचं असेल तर पहिले गणेशाची पूजा असते तर त्याचं पावित्र्य राखून असं म्हणून सांगण्यात सगळ्यात मात्र यापूर्वी पोलिसांनी कदाचित कारवाई झालेली नसेल तर यावेळेस सुप्रीम कोर्ट त्याचमुळे माननीय मुख्यमंत्री महोदय आणि शासनाकडूनच कीक आदेश आलेले आहेत प्रदूषणात त्याच्यामुळे त्याची कुठलीही कारवाईची करण्याची वेळ आपल्या मंडळावर यायला नाही पण त्याचा परिणाम आत्ता कारवाई झाली तर पुढच्या वेळेस त्या मंडळाला परवानगी द्यायची की नाही याचा विचारा नेत म्हणून कृपया तुम्ही एक साधी गोष्ट लक्षात ठेवा नाशिक ढोल असेल पुण्याला लेझन पथक पुण्याला महिलांचं ढोल पथक किंवा आपले जे आदिवासी बांधवांचे पारंपरिक वाद्य ह्याची दखल जागतिक स्तरावर घेतली गेलेली आणि आपणच त्या गोष्टी विसरून चालू ते डी जे कुठून घेऊन आलो आता जागतिक आदिवासी दिवसाच्या दिवशी दोन इतक्या दुर्दैवी घटना घडल्या आहेत एका लहान बाळाचा कानाचा पडदा त्या डीजेच्या आणि एक पंचवीस सव्वीस वर्षाचा तरुण दिवसभर वर जाऊन झोपला पुन्हा उठला नाही डायरेक्ट हा त्या काला काय झालं तुम्हाला एवढं घातक आहे आमचा उद्देश किंवा शासनाचा उद्देश सण उत्सवामध्ये बंधन टाकण्याचा किंवा तुम्हाला आढळण्याचा नाही पण जे नियम केलेले आहेत ते शासनाने आपल्यासाठी केले समाजासाठी केलेलं तर त्याचं पालन करणं गरजेचं आपल्या मंडळाच्या आजूबाजूला कोणी आजारी असेल कोणी गर्भवती आपल्या भगिनी असतील कोणी ज्येष्ठ नागरिक असेल कोणी मुलं अभ्यास करणारे असतील त्यांना किती डिस्टर्ब होतो मला सांगा त्यांचा एक एक तास मला डिस्टर्ब केला तर